तर इकडे आता प्रगती प्रगती रेडी झाली आहे ना. हा सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे सकाळ सकाळी आम्ही निघालेलो आहोत नागपूर बर्डीला आणि इकडे दानिश आंघोळ खुर्ची का बरोबर ठेवली रे? अच्छा, फरची पुसत होती म्हणून. तर इकडे दानिश आंघोळ विंघोळ करून इकडे बघ स्मार्ट दिसू राहिला. आ हा हा. ओवीची आंघोळ झाली आणि ती आता जेवण सुद्धा करत आहे. आत्ता वाजले 8, 8:30 वाजले. तर आता इकडे प्रगती पण आता तयार आहे आणि आता आम्ही निघत आहे.
बोललो दिले नको.
एवढे मोठे जांब काकाजी इकडे गावाला चालले. आम्ही आता इकडे बर्डीवर चाललोच होतो, तसे काकाजी आले. काय कुठून? आजीकडून आणले ना जांब.
नाही नाही, येऊन जा.
येते ना.
नाही, आई वगैरे बाबा घ्या ना.
येते ना.
घरून मला वाटलं गाव आहे बा. हो का, मला वाटलं का गावून निघत आहे बा.
कानासाठी घेऊ ओवीच्या काना, फक्त काना कव्हर करायला.
तर आत्ता आमची इकडे शॉपिंग झाली आहे आणि जास्ती काही शॉपिंग केली नाही, म्हणजे काहीच असं वाटलं नाही घ्यावं म्हणून. आणि प्रगतीने घेतलं आणि मी फक्त दानिशसाठी पॅन्ट घेतला आणि प्रगतीने सँडल्स घेतली. आणि इकडे मॉलकडे आल्यानंतर प्रगती म्हणत होती की चल आपण पिझ्झा खाऊ आणि ही ताई इकडे पिझ्झा रेडी करत होती, म्हणून तिचा मी व्हिडिओ बनवत होती. आणि खरंच आपण असं अचानक पाहत नाही आणि एकाएकी आपण फक्त पिझ्झा पाहतो आणि ती त्याच्यावर ते मक्याचे दाणे वगैरे टाकून पिझ्झा रेडी करत होती. आणि इकडे आत्ता आमचा पिझ्झा आलेला आहे. आम्ही पिझ्झाचा एन्जॉय केला. जसं की तुम्ही बघत आहात की याच मॉलमध्ये भरपूर सारे असे शॉप आहेत, छोटे आणि मोठेसुद्धा. तर प्रगतीने एक लिपस्टिक घेतली आणि एक वॉच तिला घ्यायची होती इथनं, तर एक वॉच तिने इथून घेतली आणि त्यानंतर आम्ही मोठी वॉच बघत आहे. तर चला, एक आम्हाला पसंत आली, समोर नक्की दिसेलच तुम्हाला नक्की आम्ही कोणती वॉच घेतली आणि कोणती नाही. आम्हाला साधी, मोठी आणि सिम्पल पाहिजे होती आणि तशीच मिळालीसुद्धा. तर इकडे मी आता रेडी झाली आहे आणि इकडे स्काय ब्लू कलरची साडी आहे, कलरचं ब्लाऊज आहे आणि साडी आहे. तर आत्ता अक्षत लावायचे कार्यक्रम आहे आणि आजच पाहुणचार आहे. आणि तिकडून आल्यानंतर, पण नागपूरवरून आल्यानंतर भरपूर असं थकल्यासारखं होत होतं. आणि नंतर आम्ही ऑनलाईनच पूर्ण शॉपिंग केली, ऑफलाईन <laughs> काहीच केली नाही. तुम्हाला म्हणजे दानिशसाठी फक्त एक पॅन्ट घेतला, बस, दुसरं काहीच नाही. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर पटापट आम्ही जे काही म्हणजे आम्हाला घ्यायचं होतं ते सगळं कुर्त्या, साड्या वगैरे जे काही आणला ये आल्यानंतर आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू कराल तर तुम्हाला नक्की दिसेल समोरच्या आपल्या ब्लॉग्समध्ये की नक्की कोणती साडी घेतली किंवा कोणाकडून घेतली किंवा कोणती कुर्ती घेतली या सगळं वगैरे. म्हणून इकडे साडी वगैरे काही घेतली नाही, म्हणून इकडे हे मम्मीची आहे, खूप जुनी आहे पण खूप चटक दिसत आहे आणि खूप छान पण आहे. आणि माझं इकडे ब्लाऊज मिक्स मॅचिंग केलं आहे. तर चला, आधी अक्षतीचा आपला कार्यक्रम आटपून घेते आणि नंतर आपला ब्लॉग कंटिन्यू करते. ओवी, इकडे बघ. ओवी छान दिसतंय. दोन चुट्ट्या घालून दिल्या मावशीनी. मावशीची तयारी आहे ही, मावशीने तयारी करून दिली. ड्रेस दाखव. असा टॉप आणि मिडी आहे. आणि ओवी कशी दिसतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. सांगायचं ओवी?
नाही.
नाही, नको सांगा, दीट लागेल ओवीला.
तर इकडे आता प्रगती प्रगती रेडी झाली आहे. हा पण मीशोवरचा ऑर्डर केलेला आहे ड्रेस, पण पण ऑर्डर केलेला आहे आणि तो कोणालाच आवडला नव्हता, तरी सुद्धा तो काही कॅन्सल केला तिने, पण तरी तो काही कॅन्सल झालेला नाही आहे, पण म्हणून तो तिने ठेवला आणि तो आता तिने वेअर केलेला आहे. ए पोरा, बाबा, किती टीव्हीमध्ये लक्ष द्यायचं, थोडंसं लक्ष नाही दूर. चल बस तिकडे, त्याच्या पायाला लागला. एवढ्या दुरून टीव्ही पाहायला लागते, एवढ्या दुरून.
झाल्यानंतर प्रतीकला जे मी गिफ्ट दिलं तर ते प्रगती आणि माझ्याकडून दोघी मिळून होतं. तर म्हणून ती म्हणाली की तू गिफ्ट दिलं ना तर मग आता मी नारळ पान देते. तर आणि पप्पाजीला बहिणी आहे, पण काकाच्या पोरी आहे, सख्खी बहीण म्हणून नाही आहे. म्हणून म्हणजे आता एक मोठी आत्या येत होती, पण ती आता 3-4 वर्ष झाली येत नाही, म्हणून पप्पाजी बिना अक्षतेचे राहून जाते आणि मला ते म्हणजे चांगलं नाही वाटलं, म्हणून मी इकडे पप्पाजीला अक्षत लावली. आणि प्रतीक का बरं माझ्या पाया लागत आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते की मी मोठी आणि तो छोटा. आणि मी एकटी इकडे सोनपापडी खात होती, तर राव म्हणाले की एकटी एकटी खाते, म्हणून मी म्हटलं की घ्या तुम्ही पण घ्या. आणि मग त्यांना म्हटलं मी की आधी मला पण चारून द्या आता. तर इकडे ओवीच्या लक्षात आलं की अगं मम्मी आपण तर गिफ्ट दाखवलंच नाही. तर मग इकडे ती पण तिने ओपन केलं आणि बघा एक साधी मोठी आणि सिम्पलमध्ये एक अशी घडी नव्हती, घडी मोठीवाली, तर इकडे म्हणून ते घेतली मी.
तर दानिशचं आता जेवण झालं, झालं ना? दानिश हँडसम दिसू राहिला. कटिंग केली का छान दिसते आणि कटिंग वाढली का, <laughs> मी काय बोलली होती तुला जेव्हा कटिंग वाढली होती तेव्हा, कसा कसा दिसते म्हटलं, सांग सांग बरं कसा दिसते म्हणलं तू? जंगलातला कसा म्हटलं होता? अरे आदिमानव. जंगलातला आदिमानव दिसत होता जेव्हा दानिश कटिंग वाढत होती, वाढली होती तेव्हा. तर चला मग आमचे जेवणं झाले. जेवणामध्ये होती बासुंदी. तिकडून आल्या आम्ही जेव्हा नागपूरहून आलो तर तेव्हाच बासुंदी शिजवून होती, शिजून नाही आटून होती. तर इकडे सगळेजण असं जेवणं झाले, राव इकडे बसले आहे. तर आता चला याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.